हां, आता लक्ष द्या इथे. आता आपण कशाविषयी पाहणार आहोत? तर टेक्स्ट ऑफ मेनूबद्दल पाहणार आहोत. कशाबद्दल? टेक्स्ट, बरोबर. आता टेक्स्टमध्ये सर्वात प्रथम कोणतं बघतोय इम्पॉर्टंट जे आहे ते इन्सर्ट सिम्बॉल कॅरेक्टर. कोणतं बघतोय? Insert symbol character. आता सिम्बॉल कॅरेक्टरवरती क्लिक केलं की बाजूला एक विंडो येणार. बघा जरा इथे क्लिक करतोय, आली सर राईट साईडला एक विंडो. या विंडोमधून कोणता ऑप्शन घ्यायचा आहे? तर इथे ॲरोवरती क्लिक करायचं, दाखवतो ना फॉन्ट म्हणून, ॲरोवरती क्लिक करायचं आहे आणि इथून वेबडिंग्स नावाचा फॉन्ट घ्यायचा. कोणता? वेबडिंग्स. म्हणजे स्टार्टिंग अल्फाबेट कोणता आहे? डब्ल्यू ना. मग कीबोर्डवरतून एकदा डब्ल्यू बटन प्रेस करायचं आहे. बघा आलं इथून वेबडिंग्स. इथे अलग अलग आपल्याला पिक्चर मिळतील वेबडिंग्स, त्याच्या खाली कोणते विंगडिंग्स आहेत ना, 2 3 अलग अलग सिम्बॉल भेटतील आपल्याला, जे पाहिजे ते आपण ड्रॉ करू शकतो. सध्या कोणता आपण बघतोय? वेबडिंग्स. केलं क्लिक. आता जो एखादा सिम्बॉल पाहिजे असेल आपल्याला ड्रॉ करायसाठी तर आपण ड्रॉ करू शकतो. इथे क्लिक करायचं आहे आणि कुठे क्लिक करायचं आहे, एक तर इन्सर्टवरती क्लिक करा किंवा इथं स्वतःहून ड्रॅग करायचं इथून. बघा आला इथून खेचून. आता साईज पाहिजे तर साईज वाढवू शकतो आपण, बरोबर. असे आपण सिम्बॉल तयार करायला, बरोबर, असे सिम्बॉल बघून तयार करू शकतो. तुम्ही स्वतःहून असे प्रॅक्टिस करायचं, सिम्बॉल जमतो का बनवायला. नंतर कोणता दिला आहे असा एखादा ड्रॉ करायचा असेल इथून ड्रॉ करू शकतो आपण. असे बघून अलग अलग ऑब्जेक्ट ड्रॉ करू शकतो. समजतं एवढा? नको असेल तर काय केलं, डिलीट बटन दाबला, आलं. सुरुवातीला याला थोडा बाजूला ठेवूया आपण. नको असेल तर काय केलं, इथून क्लोज केलं आपण. दुसरं काय दिलं इथून टेक्स्टमध्ये दुसरा महत्त्वाचा इम्पॉर्टंट कोणता ऑप्शन आहे? फिट टेक्स्ट टू पाथ. कोणता ऑप्शन आहे? Fit text to path. आता या ऑप्शनचा यूज कसा करायचा बघा. सर्वप्रथम काय एक सर्कल ड्रॉ केला, बरोबर ना, इलिप्स ड्रॉ केला एखादा, आणखीन इथे एखादं नाव लिहिलं, इथे क्लिक केलं, टेक्स्ट बटन घेऊन क्लिक केलं इथे फक्त आणि नाव लिहिलं समजा इथे, बरोबर आहे. तर नाव लिहून झालं तर काय करायचं आहे, पिक टूलने साईज वगैरे कमी जास्त करू शकतो आपण. बघा इथे साईज कमी जास्त, कलर पाहिजे असेल विंडोज आहे ना, कलर पॅलेट कोणता पाहिजे असेल कलर पॅलेट घेऊ शकतो आपण. एखादा कलर दिला. आता हे नाव आपल्याला या सर्कलवरती, जसं सर्कल आहे ना त्या टाईपमध्ये गोल आलं पाहिजे. मग अशा वेळी काय करायचं आहे, टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे, नंतर कुठे यायचं टेक्स्ट आणि कुठे ऑप्शन, कोणता ऑप्शन घेणार आपण, फिट टेक्स्ट टू पाथ. मस्त इथे फिट टेक्स्ट टू पाथवरती एकदा क्लिक करायचं आहे. जसं क्लिक केल्यावर माऊस घेऊन यायचं इथे, बघा येतो इथे, जसं पाहिजे तसं आपण ॲडजस्ट करू शकतो कमी जास्त. जोपर्यंत व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत क्लिक नाही करायची. आलं एवढं, इथे आल्यावर एकदा क्लिक करा.
आले इथून ऑप्शन आहेत, आपण वरती खाली थोडंफार चेंज करू शकतो जसं पाहिजे तसे. आलं एवढा. हां, आता बाहेर क्लिक करायची. आता जरा प्रसाद नाव फक्त बाजूला काढून बघा जरा, येते का? नाही येते, कारण का त्यांचा एक ग्रुप तयार झाला. मग आपल्याला काय करायचं आहे, टेक्स्टला अलग करायचं आहे. मग सिलेक्ट कशाला करणार, तर टेक्स्टवरती क्लिक करा, बरोबर ना. इथे टेक्स्टवरती क्लिक केलं, नंतर कुठे यायचं आहे टेक्स्ट, सॉरी पहिलं कुठे यायचं आहे अरेंज, ब्रेक टेक्स्ट अपार्ट, बरोबर ना. टेक्स्टला अलग करण्यासाठी काय करायचं, ब्रेक टेक्स्ट अपार्ट. आलो इथून. आता एवढं नको असेल हा पार्ट डिलीट करा. बघा आला तसा शेप, जो फॉर्मॅट असेल ना, जो शेपवरती आपण ठेवणार त्या फॉर्मॅटमध्ये येणार ते. आता जर का पुन्हा याला स्ट्रेट लाईनमध्ये आणायचं तर काय करणार, टेक्स्टमध्ये जायचं आहे, कुठे जायचं आहे, स्ट्रेटन टेक्स्ट है ना, स्ट्रेटन टेक्स्ट करायचं, स्ट्रेट झालं. समजतं एवढं ऑप्शन. आता नको असेल तर काय केलं आपण, डिलीट ऑप्शन करतो. आता समजा आपल्याला हा ऑप्शन बनवायचा आहे, बरोबर ना, अशा टाईपचा एखादा सिम्बॉल बनवायचा आहे. मग याच्यासाठी दोन ऑप्शनचा यूज करावा लागणार. कोणता, एक तर वेल्ड, आणखी दुसरा ट्रिम ऑप्शन. कोणता, वेल्ड आणखी ट्रिम ऑप्शन, बरोबर. एक फक्त मी एक नॉर्मल फॉर्मॅट दाखवून ठेवतो, तुम्ही तसा तो स्वतः क्रिएट करायचा आहे. समजा इथून हा घेतला, दाखवतोय पॉलिगॉन, किती साईड पाहिजे आपल्याला, 5 साईड पाहिजेत. आला अंदाजे. पी बटन दाबून आपण सेंटरला आलो, आला एवढा. आता पॉलिगॉन घेतल्यानंतर एखादा कलर फिल करा, आला याच्यामध्ये कलर फिल. आता ह्याची अजून एक डुप्लिकेट कॉपी घ्यायची आहे. मग कुठे येणार आपण, पहिलं पिक टूलवरती क्लिक करायचं आहे, नंतर कुठे येणार कॉपी, नंतर पेस्ट. हॅलो, आता बघा एक डुप्लिकेट कॉपी तयार झाली, बरोबर ना. कंट्रोल झेड बटन दाबून पुन्हा नॉर्मल आलो. डुप्लिकेट कॉपीमध्ये एखादा कलर फिल करा. हॅलो, आता याची साईज कमी करायची आहे, मग डायरेक्टली साईज कमी नाही करायची, तर प्रथम कोणतं बटन दाबायचं आहे, शिफ्ट बटन दाबून ठेवा आणि नंतर त्याची साईज कमी करा. बघा होते थोडी साईज कमी. आलं. आता आपल्याला वरचा पार्ट कट करायचा आहे, बरोबर ना. मधला पार्ट काय करायचा आहे, कट करायचा आहे. मग दोघांना कट करण्यासाठी काय करायचं, पहिलं पिक टूलने सिलेक्ट करायचं इथून, दाखवतोय या दोन पार्टला सिलेक्ट करा इथून, आणि सिलेक्ट करण्यासाठी हमेशा कोणता ऑप्शन यूज करतो आपण, ट्रिम. बघा झाला ट्रिम. आता या पार्टला डिलीट करा, झालं. ह्याची आपल्याला किती कॉपी बनवावं लागणार, 1 2, अजून 2 कॉपी तयार करावं लागणार. कसे करणार ते, कॉपी पेस्ट. झालं. पुन्हा शिफ्ट बटन दाबून साईज कमी करायचे, बरोबर ना. अजून काय करायचं आहे, पुन्हा कॉपी पेस्ट करायची आहे एकदा, किंवा एक वेळी दोन कॉपी पेस्ट केले तरी चालेल. पुन्हा शिफ्ट बटन दाबून साईज कमी करतो आपण. झालं. आता काय करायचं आहे, मध्ये असे स्ट्रेट लाईन पाहिजे ना आपल्याला, मग त्यासाठी कोणता ऑप्शन यूज करू शकतो आपण? दिसतोय तो रेक्टँगल, इथून जसे पाहिजे ते साईजमध्ये वेगळे रेक्टँगल ड्रॉ केला, आला. साईज आपल्याला कमी जास्त करू शकतो. आता असेच 5 कॉपी पाहिजेत आपल्याला, मग काय करू शकतो, एक तर इथून जाऊ शकतो आपण, अरेंज, ट्रान्सफॉर्म, रोटेट ऑप्शनचा यूज करू शकतो, है ना. पण प्रथम सेंटर कुठे आणायचं, इथून खाली सेंटर घेऊन यायचं. अजून एकदा क्लिक करायची, सेंटरला इथे खाली आणायचं, कारण ह्या पॉईंटवरून आपला रोटेट झाला पाहिजे, बरोबर आहे. समजलं ना? अजून एकदा क्लिक करून पाहिजे तर साईज थोडी वाढवून घेऊ शकतो आपण, नंतर पाहिजे तर कमी करू शकतो. आता इथून ऑप्शन यूज करू शकतो, अरेंज, ट्रान्सफॉर्म, रोटेट. आता किती डिग्री रोटेट करायचं ते डिसाईड करा. टोटल किती असतो, 360 अंशाचा असतो ना कोन, मग 360ला 5ने डिवाइड केलं तर जे येईल मेजरमेंट, सपोज किती घेतो आपण 72, पण काय घेतो अप्लाय टू डुप्लिकेट, दाखवतो अंदाजे आलं एवढा. आता इथून काय करतोय आपण, इथून क्लोज करतोय, मग ते त्याला प्रॉपर अरेंज करायचं आहे. अजून एकदा क्लिक करा, थोडे प्रॉपर अरेंज करा, बरोबर ना. अजून एकदा क्लिक करतोय आपण,
तर आपल्याकडे नाही आहे ना.
दाखवतोय, कळेल. अशा पद्धतीने तुम्ही प्रॉपर अरेंज करा आणि नंतर सर्वांना सिलेक्ट करून एकत्र आणण्यासाठी काय करतोय आपण, वेल्ड ऑप्शन क्लिक करतोय, दाखवतोय. अजून प्रॉपर बनवायचं आहे, त्याच्यासाठी थोडी प्रॅक्टिस लागेल आपल्याला. समजेल कसं बनवलं, नको असेल तर डिलीट बटन दाबायचं आहे, समजलं. म्हणजे असे आपण अलग अलग ऑब्जेक्ट तयार करू शकतो स्वतःहून. समजते एवढी प्रॅक्टिस करा, एवढी प्रॅक्टिस.